प्रेयसीच्या घरात घुसून प्रियकरानं केली हत्या, स्वतःही केला आत्महत्येचा प्रयत्न. प्रियकराने थेट प्रेयसीच्या घरात घुसून हत्या केल्याची धक्कादायक घटना पनवेलमध्ये घडली आहे. नवीन पनवेलमध्ये राहणाऱ्या बावीस वर्षीय तरुणीबरोबर आरोपी निकेश शिंदे याचे प्रेमप्रकरण सुरू होते. यातूनच ही हत्या झाल्याची माहिती मिळाली आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांच्यात ब्रेकअप झाले होते. मात्र यानंतर संबंधित तरुणी इतर मुलाशी बोलत असल्याचा संशय निकेशला आला होता. याबाबत जाब विचारण्यासाठी निकेश शिंदे तरुणीच्या घरी गेला होता. यावेळी दोघांमध्ये वाद झाल्याने रागाच्या भरात निकेशने तरुणीच्या गळ्यावर चाकूने वार केला. यामध्ये गंभीर जखमी झालेली तरुणीचा जागेवरच मृत्यू झाला. प्रेयसीच्या गळ्यावर वार केल्यानंतर निकेशने आपल्या गळ्यावर देखील वार करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यानंतर निकेशला थेट रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर खांदेश्वर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. तसेच या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे.